भुसावळ हादरले, माथेफिरूने दोन शाळकरी मुलींना विहिरीत ढकलले, दोघींचाही मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील साक्री, तालुका भुसावळ येथे नववीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींचा एका माथेफिरू तरुणाने विहिरीत ढकलल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास उघडकीस आली. ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी संशयिताला तातडीने ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही मुली नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास शिकवणीसाठी घरातून निघाल्या होत्या. गावालगतच्या शेतरस्त्याने जात असताना दबा धरून बसलेला संशयित रोहन चौधरी याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. काही कळण्याच्या आत त्याने दोन्ही मुलींना शेतातील खोल विहिरीत ढकलले आणि घटनास्थळावरून लागलीच पळ काढला. दोन्ही मुलींच्या किंकाळ्या ऐकून जवळच शेतात काम करणारे शेतकरी आणि रस्त्याने जाणारे ग्रामस्थ तातडीने विहिरीकडे धावले. घटनेची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरताच शेकडो ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले. ग्रामस्थांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. मात्र विहिरीत मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने आणि वेळ निघून गेल्याने दोन्ही मुलींचा जीव वाचवता आला नाही. अखेर दोन्ही विद्यार्थिनींचे मृतदेह विहिरीतून मोठ्या शिताफीने बाहेर काढण्यात आले. डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांचा बुडून मृत्यू झाल्याचे घोषित केले. घटनेची माहिती मिळताच भुसावळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांच्या मदतीने संशयित आरोपी रोहन चौधरी याला ताब्यात घेण्यात आले आहे. प्राथमिक चौकशीत संशयित आरोपी माथेफिरू असण्याची माहिती पुढे येत आहे. मात्र त्याने इतके टोकाचे पाऊल का उचलले यामागील नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी संशयिताच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे प्रक्रिया सुरू केली असून पुढील तपास वेगाने सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. Satya express news साठी रवींद्र जगताप, कोप.
साक्री गावामध्ये दोन मुलींचे मृतदेह विहिरीत आढळून आल्याचं सांगितलं जातं. नक्की घटना काय आहे, कशामुळे घडले?
अ, आज सकाळी अ, दोन मुली बेपत्ता झाले म्हणून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनमध्ये माहिती प्राप्त झालं होतं. दोन्ही मुलींचं वय अंदाजे पंधरा वर्ष आहे. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही शोध सुरू केलं. मग त्या शोधामध्ये दोन बॉडी साक्री गावाच्या जवळच विहिरीत अ, सापडलेलं आहे. ते दोन्ही बॉडी आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. दोन्ही बॉडी आम्ही पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि नेमका कोणता कारणास्तव ही मृत्यू झाला या विषयावर आमचा तपास चालू आहे. आणि अ, एक संशयित मुलगा आहे, त्याला देखील आम्ही स- ताब्यात घेतलं. मग ही स- सर्व गोष्टी आम्ही तपास सखोल स- स- तपास झाल्यानंतर एक्झॅक्ट रिझन आपल्याला सोबत शेअर करता येईल.
तर काही घातपाताचा संशय व्यक्त केला जातो असं काही आहे या घटनेत?
सर्व बाबतीत आमचा तपास चालू आहे. म्हणजे एक्झॅक्ट कारण डिसाईड एकदा क्लिअर झाल्यानंतर आपल्यासोबत मी शेअर करेन.